मी मग सांगू नाही तर सांगू तुला. दाखव कसं आहे गो. डाळ भात घालू कधी वरनं.
गेल्या वर्षी माझेच बोलले पण आणि दाखव.
पप्पानी काय आणलं मला नाही दाखवलं. तू उचल. मम्मा,
हो.
पीठ बघा, नाही तर मी उगीच घेईन जास्त.
काय काय घातलं याच्यामध्ये?
यामध्ये घातलंय गूळ, खोबरं आणि वेलची पावडर. त्याला असंच गरम करून घ्यायचं मंद आचेवर.
बघा, वासासाठी तूप एक चमचा.
मी बोला. हा.
हां,
तो टोप लहान जातो.
त्याच्यावर बसते का बघा.
बसता गो बरोबर.
बसणार, मला अंदाज आहे ना, म्हणून बोलली.
होय, पोळी बरोबर.
त्याच्यात बटाटा ते वरती ठेवल्यानंतर बटाटा पाणी सगळं ते तांदळात. निधी,
हो, मी आले ग.
चला या.
पोटायला नाही बरं ना.
मोबाईल घेऊन घेऊन तुमका वाद आहे ना गो.
ना आमका वाज येईना. कोणाला बोलते?
आणि त्यानंतर खोबरं घालायचं आणि त्याला वाफवायचं,
हे ना, म्हणजे पूर्ण असं प्लेन पीठ लावायचं.
प्लेन करायचं त्याला.
अच्छा, एक्झाम्पल दाखव.
थांब, रूप गळू दे. असाच जर मी पुसते, पकड.
घ्या, नाही
नाही पहिलं वालाची.
ही पानं जरा मोठी असतात ना, त्याला लागून खूप लागतात त्याला पीठ.
पप्पा आलेले.
पान घे, याला हात लावू नको.
आम्ही हे पिठासाठी पाट, हा मी तो पाट नाही. मम्मा, मी पा
ह्या पानांना कापू नको, ह्या पानांका काप.
सगळी पाना कापून टाकतलो हा.
मी पा
लक्ष दे.
सगळी कापू नको, तुका दिल्ली तीच काप. समजलं मरे? हा,
मम्मा
थांबशील जरा. पीठ एकदम मळू का?
मम्मा करायचं
पीठ जरा दपटून मळू आहे.
झालं पीठ आहे.
पीठ घट झाला पाहिजे, जरा पाणी घालून मळून घे बाळा, सरसरून येतले वडा.
तर दी अडे मी मळून देतोय. दे बाबा इकडे तू टोप दे इकडे.
ते सारण घे म्हणून बस फ्रॉक. हां दे दे तुला थापटून दे.
कसं टाक ना, कसं टाकू मम्मा?
ह्याच्यावर तू घे ना, ह्याच्यावर तुला घे भरायला. ते पाट दे माझ्याकडे, पाट दे पाट.
जमला मी. मला पण दे ना.
असं झालं की तो
मला दे ना. झाले.
झालं.
हम्म.
काय मम्मी? आई, मला दे, मी पण लावते.
लावते.
मी लावते.
घे जा पाण्याचा बोट लाव, बोट बुडव ह्याच्यात.
पाणी लावल्याने ते पटापट खेचत जातात, म्हणून त्याला पाणी लावायचं असं पाण्यात.
कुठे? चिकटत ना.
पाणी घे, पाणी घे आणि सरसरीत वर खेच सगळं जा खाली.
इथे.
हम्म. असं बुडवून घ्यायचं पाणी त्याच्यावर नुसतं हे.
तू काय करतो वरून? कटिंग करतो.
तो पाना कशी पाना
भात झालो आई.
भात झालो बाबा, गाळून आता मुरेट टाकत.
उचल नको करू आई. खालती बस, देणार खाली बस.
नानून बघ काय केलं आता. नानू काय केलंय गो?
अरे यंदा केलं तसे, पुढे चांगला करताला. हो आज करे.
घ्यायचं फक्त खेचायला पाणी पाहिजे तिथे, बाकी कशाला पाण्याचा उपयोग नाही तिथे.
नानू, तुला कामावरून निल निलंबित केलं. बिटी, तुला पण कामावर निलंबित केलं.
शोक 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 घे ना.
हात नको तिथे.
खराब झालं ना.
असं अम्मा.
मग अशी दाखवलं, थांब जरा.
ताट हाड गो सांगू जरा.
सांग म्हणून जरा माकाच कामा सांगतात सगळे, तसं करू का हुशारा.
जेवायला येतो अम्मा.
हो.
घे.
आमचा उजू बरे पण बसलेले होते करू.
का नाही बसले?
हम्म.
बाबां गावात दे जा.
बाबला, बाबांना बोला ना.
हे हां, जसं पान आहे, जसं आपण हे करणार तसं घ्यायचं.
एवढंच म्हणजे नंतर मग कसं पॅक करणार?
हे घेतलं असं आणि मग त्याला असं पकडून पॅक करायचं. हे बघ, हे कोपरे केले, दिसलं कोपरे बघ. हां, असं पॅक झालं की ते गुळाचं पाणी निघून जात नाही.
काय तुम्ही बघ.
हा, मधोमध ठेवायचं, साईडला गेलं ना धूर येतो मध्ये.
जेवण.
ते मोठं पान आहे त्याच्यामुळे खोबरं दिसलं पाहिजे.
ओके.
पान हे आहे ना.
मग एक तुकडा आणि मला द्या.
हां, इथे घालू नको कोपऱ्यावर, मागे घे तिकडे, ह्या टोकाला आणि ह्या टोकाला खूप घाल खोबरं. लागलं. कढई गरम होती ना, गॅस वाढला त्या.
मग झालं मम्मी.
आपण पातोळे झालेले आहेत ना, ते चाळणीत असे उकडून ठेवूया, उकडू टोपात घालून.
तुम्ही ते का बघा, एकटा करतोय तो. एका बाहेर काढा. थांबा, मी ढाकण घालते त्याच्यावर. पॅक ताट घे ना इंद.
ते राहील त्याच्यावर. हा,
वाफ जाता नाही त्याची, वाफ गेली का?
जाणार बा.
नाही जाणार. हा होय.
ठेवून.
पातोळ्या झाल्यात मित्रांनो, हे बघा.
ठीक आहे. असं भेंडीची भाजी नको कसा?
मला रस्सा. हे बाहेर.
हो.
ते पाणी टाकायचं.
मस्त आहे कित्या.
नाही.
देड एखादी.
भात जेवतल्यात ना?
बघूया मगे.
हे पाहिजे, हे पाहिजे तुला मी, हे बघ.
हा, मग नाही.
बस झाले, बस झाले.
फुटली.
ह्या पातोळ्या.
फिरव.
अजून आणू?
बस झाली.
गरम आहे म्हणून.
हा.
तू जेवा आणि खावा. गॅस बारीक करू का मोठाच राहू दे?
कसला पाण्याचा?
हो.
यार वाव. पिशवीत पकड ना.